जागतिक आदिवासी दिवस जगभरात 9 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्सवात साजरा केला जात आहे. जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने शिरपूर तालुक्यात व शहरात देखील आदिवासी बांधवांकडून हा दिवस उत्साहाने साजरा करण्याचे व शिरपूर शहरातून मिरवणूक काढण्याचे नियोजन करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक 6 ऑगस्ट रोजी शिरपूर पंचायत समितीच्या सभागृहात बैठकीचे आयोजन शहर पोलिसांच्या मार्फत करण्यात आले होते. याप्रसंगी मार्गदर्शन करण्यासाठी तालुक्याचे आमदार काशीरामदादा पावरा, DYSP Bhagwat Sonawane, police निरीक्षक के. के. पाटील, सांगवी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, थाडनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दरवडे, शिरपूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी आणि आदिवासी बांधवांकडून तालुकाभरातून आदिवासी बांधव आणि त्यांचे प्रतिनिधी रमेश वसावे, कनीलाल पावरा, मोगेश पावरा, आदिवासी बांधवातील सरपंच व सामाजिक कार्यकर्ते आणि इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी दिनाच्या पार्श्वभूमीवर शिरपूर शहरातून निघणारी मिरवणूक ही अत्यंत शांततेने व शिस्तप्रिय पद्धतीने पारंपरिक परंपरा जपत व आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवत पार पडेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या मिरवणुकीसाठी प्रशासनाने देखील आम्हास सहकार्य करावे अशी भावना व्यक्त करण्यात आली.
जय आदिवासी। आजच्या या आदिवासी क्रांती दिनानिमित्त आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये शांतता कमिटीची मीटिंग घेण्यात आलेली आहे. या मीटिंगमध्ये आलेले आपल्या ज्यांनी मार्गदर्शन केले ते आपल्या विभागाचे DYSP आदरणीय सोनवणे साहेब, आपले पोलीस स्टेशनचे PI आदरणीय के. के. पाटील साहेब, सांगवीचे PI हिरे साहेब, थायनेरचे PI Patil साहेब, मंचावर बसलेले सगळे अधिकारी, समोर बसलेले आपले आदिवासी विभागातून आलेले संघटनेचे पदाधिकारी असतील, सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, विविध संस्थेचे पदाधिकारी असेल, पत्रकार बांधव असेल, बंधू आणि भगिनी, आज आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये आदिवासी क्रांती दिवस 9 तारीखला आहे. याच्या मिरवणूक आपण शहरामधून काढता आहात. एक आनंदाची गोष्ट आहे की आदिवासी दिवस आहे. तर आदिवासी दिवसानिमित्त आपण आपल्या आदिवासी जे समाज आहे, फक्त एक समाज नाही आहे, असे अनेक समाज आपल्या आदिवासीमध्ये आहे. तर हे जे दिवसामध्ये आपण ज्या ज्या समाजामध्ये जे आपले संस्कृती आहे, ती संस्कृती जर आपण मिरवणूक निमित्त जर आपण सगळ्यांनी आपली आपली संस्कृती दाखवली, तर निश्चित आपली संस्कृती ही आकर्षित ठरू शकते. कारण पावरा समाजाची वेगळी आहे, आपले भील बांधव आहे त्यांची वेगळी आहे, आपले पारधी आहे, असे अनेक समाज या आदिवासी समाजामध्ये आहे. तर त्यांची जी संस्कृती आहे ती थोडी वेगळी वेगळी पण आहे. तर आपली आपली संस्कृती आपण या दिवशी जर दाखवली, तर निश्चित जी आपल्या शहरामध्ये आपले जे शहरवासी आहे त्यांचा आनंद लुटतील आणि आपली संस्कृती आपल्याला दाखवता येईल. या दृष्टिकोनातून आपण सगळे संघटनाचे पदाधिकारी असतील, सरपंच असतील, पोलीस पाटील असेल, माझी विनंती असेल, मी पण आदिवासी एकच आहे, आदिवासी क्रांती दिवस आहे, आनंदाने मनवायचा आहे. आपल्याला इथं राजकारण करायचं आहे. आपली जी संस्कृती आहे आपल्याला शहरामध्ये मिरवणूकच्या हिशोबाने आपल्याला दाखवायची. त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रशासनाला बी सहकार्य करायचं आहे.